मालेगावहून नाशिकच्या दिशेने विविध कारखान्यांसाठी अवजड मशीन घेऊन जाणाऱ्या एका ट्रेलरच्या इंजिनने रेणुका देवी मंदिराचा घाट उतरताना अचानक पेट घेतला. चालक व इतर सहकाऱ्यांनी मोठ्या प्रसंगावधानाने ट्रेलरचे इंजिन वेगळे करून काही अंतरावर आणून उभे केले. यामुळे मोठी दुर्घटना टळली. चालकाच्या तात्काळ निर्णयामुळे ट्रेलरवर ठेवलेली महत्त्वाची अवजड यंत्रसामग्री आगीपासून वाचवण्यात यश आले. मात्र इंजिनचा भाग जळून खाक झाला असून लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. सोमा टोल कंपनीच्या अग्निशमन दलाने घटनास्थळी धाव घेऊन आग आटोक्यात आणली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. दरम्यान ट्रेलरवरील अवजड मशीन महामार्गावर अडकून पडल्याने काही काळ वाहतूक कोंडी निर्माण झाली. चांदवड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली चांदवड पोलीस आणि सोमाटोल कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी बचाव कार्य केले. आग लागण्याचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. मात्र चालकाच्या तत्परतेमुळे मोठी दुर्घटना टळल्याने परिसरातील नागरिकांनी त्याचं कौतुक केले आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी हर्षल गोसावी, हिवरखेडे, चांदवड.